हिमाकर आणि सीतापती हे दोघे तरुण दोन शेजारच्या गावांमध्ये राहत होते त्यांची एकमेकांशी ओळख नव्हती कधी एकमेकांना पाहिलेलंही नव्हतं त्यांनी जवळच्या दुसऱ्या एका गावात जत्रा भरली होती झटपट पैसा मिळवून श्रीमंत होण्याच्या कल्पनेने हिमाकरला झपाटले तो पोतभर लोकर विकण्यासाठी घेऊन चालतच ते गावाला निघाला तो बरंच अंतर पार करून गेल्यानंतर त्याला अचानक आपल्या पुढे एक माणूस चालत असलेला दिसला त्याचे पाठीवर सुद्धा हिमाकर सारखंच एक पोतं होतं परंतु तो त्या ओझ्याने हो थकल्यासारखा पाय ओढत चालला होता बहुधा त्या माणसालाही आपल्या पाठीवरच्या पोत्यातील वस्तू त्या जत्रेत नेऊन विकायच्या असाव्यात असं हिमाकरच्या मनात आलं ते खरंच होतं सीतापतीसुद्धा सुद्धा त्याच जत्रेच्या ठिकाणी चालला होता त्याच्या पाठीवर विड्याच्या पानांनी भरलेलं पोतं होतं ते त्याला तिथे विकायचं होतं चालून चालून दोघंही चांगलेच थकले होते डोक्यावर सूर्य तळपत होता त्यामुळे थकवा जास्तच जाणवत होता सीतापती तर इतका दमला होता की त्याला आता एक पाऊल उचलणं कठीण जात होतं वाटेत एक भल्लं मोठं झाड लागतात त्या झाडाचे सावलीत बसून क्षणभर विसावा घ्यावा म्हणून तो थांबला त्याने पाठीवरचं ओझ बाजूला ठेवलं डोक्यावरचं पागोट उतरवलं आणि तो झाडाखाली बसला एवढ्यात हिमाकरी तेथे पोहोचला तो बऱ्याच वेळापासून सीतापतीकडे बघत होता सीतापती विश्रांतीला सावलीत बसल्याचं पाहताच त्यानेही आपल्या हातातील पोतं जमिनीवर ठेवले आणि तो सीतापतीच्या शेजारी बसला हिमाकरने ताबडतोब चौकशे सुरू केल्या दोघांचीही आधीची ओळख नसल्यामुळे एकमेकांची जरा औपचारिक विचारपूस करून झाली व लवकरच दोघे आपापल्या धंद्याविषयी बोलू लागले माझ्या पोत्यातील लोकर अत्यंत उत्कृष्ट दर्जाची आहे आम्ही खास उत्तम जातीच्या मेंढ्या पाळल्या असून त्यांचीच ही लोकर आहेत पण काय करणार मला पैशाची फार निकट असल्यामुळे मला बाजारभावापेक्षा खूपच कमी भावाला ही सगळीचे सगळी लोकर विकणं भाग पडते असं म्हणून हिमाकरने आपल्या पोत्याचं तोंड जरासं उघडून वरची लोकर सीतापतीला दाखवली सीतापती म्हणाला अरे वा फारच छान आहे हां मी माझ्या पोत्यात विड्याची पानं घेऊन चाललो मी माझ्या बगीच्यातील आहेत ती माझ्या बगीच्यातील आहेत मी ती उत्तम प्रतीचे खत घालून खूप काळजीपूर्वक वाढवली आहेत ती पानं इतकी ताजी आणि मऊ आहेत की फारशी चावावीही लागत नाहीत ती आरोग्याला उत्तम आणि चवदार आहेत जर माझ्या शेजाऱ्यांनी ती पाहिली असती तर क्षणार्धात सगळं पोतं रिकामं होऊन गेलं असतं पण माझे शेजारी माझे जवळचे मित्र आहेत त्यामुळे त्यांच्याकडून मी काही पैसे घेऊ शकत नाहीत आता मला पैशाची निकट आहे त्यामुळे मी ही पानं विकायला जत्रेच्या ठिकाणी चाललो आहे पण हे पोतं इतकं जड आहे की ते मी आता आणखी वाहून नेऊ शकणार नाही असं म्हणून त्यांनी आपल्या पोत्याचं तोंड उघडून वरवरची पाने हिमाकरला दाखवली थोडक्यात दोघांनाही जत्रेपाशी जाऊन पोहोचण्याआधीच आपला बराचसा माल विकला गेला तर बरं असं वाटत होतं मग दोघं एकमेकांशी सौदा करण्यासाठी बसले हिमाकर म्हणाला लोकर विड्याचे पानांपेक्षा जास्त महाग असते शिवाय विड्यांची पानं नाशवंत असतात ती तर एका दिवसातच कुजून जातील त्यामुळे आपण दोघेही आपल्या जवळच्या वस्तूंची एकमेकांच्या देवाणघेवाण करू फक्त तुम्हाला एक रुपया जास्त दिला पाहिजे सीतापती हे ऐकून विचारत पडला व थोड्या वेळाने त्याने त्या गोष्टीला तयारी दाखवली पण त्याच्यापाशी एक रुपया नव्हता तू माझ्या घरी कधीही ये आणि तो एक रुपया घेऊन जा असं त्याने हिमाकरला सांगितलं हिमाकरला ते पटलं दोघांनीही आपापल्या पोत्यांची देवाणघेवाण केली आणि जत्रेला न जाताच आपापले गावी परतले घरी परतल्यावर हिमाकरला फारच आनंद झालेला होता त्याने सीतापतीला इतक्या सहजासहजी फसवलं होतं एक पोतं भरून विड्याची पानं तर मिळवली होतीच शिवाय एक जास्तीचा रुपयाही पदरात पाडून घेतला होता त्याने मोठ्या उत्साहाने पोतं उघडलं पण त्याच्या नजरेला जे काही पडलं त्याने त्याला धक्काच बसला पोत्याच्या वरच्या भागात चांगली विड्याची पानं होती पण उरलेलं सर्व कसल्या पोतं कसल्या तरी रानटी पानांनी भरलेलं होतं इकडे हिमाकरला आपण कसं फसवलं या कल्पनेने सीतापती सुद्धा हर्षभरीत झाला होता त्याला लोकरीचं अख्खं पोतं मिळालं होतं पण त्याने ते पोतं उघडताच त्याच्याही पदरी निराशा झाली पोत्याचे वरच्या भागात उत्तम प्रतीची लोकर असली तरी त्याचे खाली सगळे खराब झालेले कापसाचे गठ्ठे होते आपण दुसऱ्याला कसं फसवलं असं मनात म्हणून आनंदित झालेल्या त्या दोघाही तरुणांची निराशा झाली होती दोघेही एकमेकांना मनातल्या मनात शिव्यांची लाखोली वाहत धुसफुसत बसले होते दुसऱ्याच दिवशी हिमाकर उरलेला एक रुपया वसूल करण्यासाठी सीतापतीकडे गेला आणि ओरडला ए भामट्या आता निधन माझं एक रुपया तरी दे सीतापती विहिरीतून बादलीने चिखलाचं गढूळ पाणी काढत होता हिमाकरचं ओरडणं ऐकून जरासुद्धा विचलित न होता तो म्हणाला हो मी नक्की देईन अरे या विहिरीत गुप्तधन आहे पण काय आहे ते धन विहिरीच्या तळाशी दडलेलं आहे ते बाहेर काढण्यास माझी मदत करणार ते सगळं बाहेर काढू आणि दोघं अर्ध अर्ध वाटून घेऊ चालेल मी तुला मदत करतो आणि ते धन आपण दोघंही अर्ध अर्ध वाटून घेऊ पण लक्षात ठेव माझा एक रुपये तुझ्याकडे तरीही शिल्लकच आहे तो मी सोडणार नाही हिमाकर म्हणाला आणि त्याने त्यातील चिखलात उतरून दोराला बादली बांधली व विहिरीच्या भर तळाचा गाळ बादलीत भरभरून तो वर पाठवू लागला सीतापतीवरती विहिरीबाहेर उभा होता तो बादली रिकामी करून परत खाली पाठवू लागला पण प्रत्येक वेळी बादली रिकामी करून तो ओरडायचा अरे या बादलीत तरी गुप्तधन नाही जरा अजून एक बादली भरून पाठव बघू असं काही तास चालूच होत आता अंधार पडत चालला होता आपल्याला विहिरीतील गाळ काढण्यासाठी हा सीतापती फुकटचा मजूर म्हणून वापरतोय हे हिमाकरला कळून चुकलं गुप्तधन ही केवळ एक सबब होती आपण आणखी थोडा वेळ असंच थांबलो तर लवकरच सीतापती आपल्याला सोडून निघून जाईल हेही त्याला कळून चुकलं तसं जर झालं तर हे एकाकी निर्जन जागेकडे कोणीही फिरकणार नाही आणि आपण इथे अडकून पडलो आहोत हे कोणाला कळणारसुद्धा नाही अशी त्याला भीती वाटली हिमाकर मोठ्यांदा ओढून म्हणाला अरे मला खरोखरच खूप मोठं धनाचा साठा सापडला आहे मी तो काळजीपूर्वक बादलीत भरतो तू पण बादली, बादली सांभाळून नीट व्यवस्थित तोडून घे बरं का सीतापतीला ते ऐकून फारच आनंद झाला त्या विहिरीत खरोखरच गुप्तधन असेल असं त्याला मुळीच वाटलं नव्हतं तो ती जड बादली मोठ्या कष्टाने वर खेचू लागला दोरीवर ओढता ओढता अखेर बादली हाताशी आली बादली हातात येताच तिला बांधलेली दोरी सोडून सीतापतीने ती घाईने विहिरीत फेकली आता काही हिमाकरला वर येतानाही येणार असं त्याला वाटलं पण बघत तर काय त्या जड बाद अंगाला चिखल पासून चक्क हिमाकरच बसला होता गुप्तधन वगैरे काहीच नव्हतं परत दोघांची खडाजंगी झुंपली तू मला फसवतोस काय काय रे बादलीत गुप्तधन आहे असं तू का मला सांगितलंस पण तू सुद्धा बादली हाती येताच दोर विहिरीत फेकून दिलास ना मला ते अंधारा विहिरीत फेकून देण्याचा तुझा डाव होता त्या भांडण्याला काही अंतच नव्हता शेवटी कंटाळून दोघे आपापल्या वाटेने गेले काही दिवसानंतर हिमाकर परत सीतापतीच्या घरी गेला आणि उरलेले एक रुपयाची मागणी करू लागला पण सीतापतीने हिमाकर आपल्या घराकडे येत असल्याचं लांबूनच पाहिलं होतं तो आपल्या पत्नीला म्हणाला मी मेलेचं नाटक करतो तू मोठमोठ्यांडा रडायला सुरुवात कर हिमाकरला ते खरं वाटेल आणि मग तो एक रुपया न मागताच परत जाईल सीतापतीच्या बायकोने आपल्या पतीच्या आज्ञेचं तंतोतंत पालन केलं पण हिमाकर काही दूध न होता ते नवरा बायकोचं बनाव त्याचे व्यवस्थित लक्षात आला होता आपल्याला एक रुपया न देताच घरी पाठवण्याचा त्यांचा डाव आहे हे त्याला कळून चुकलं रडू नका मी तुमच्या तुमच्या पतीचा जिवलक मित्र आहे या अशावेळी मित्रच मदतीला धावून येतात ना असं म्हणून हिमाकरने सीतापतीच्या पत्नीचं सातवन करण्याच्या बहाणा सुरू केला आणि सगळ्या गावकऱ्यांना सीतापतीच्या अंतिम संस्कारासाठी बोलावून घेण्यास सुरुवात केली आता मात्र सीतापतीच्या पत्नीचं धाबं दनानलं हिमाकरला घालवून देण्याचा तिने बराच प्रयत्न केला तुम्ही किती चांगले किती दयाळू आहात पण तुम्हाला त्रास देण्याची आमची खरंच इच्छा नाही तुम्ही गेलात तरी चालेल मी सगळी व्यवस्था बघेन हिमाकरने मात्र हट्ट सोडला नाही हे बघा अंधार होत चाललंय मृतदेह असा घरात ठेवणं बरोबर नाही तुमच्या पतीच्या शवापाशी तुम्हाला असा एकटं सोडून मी घरी कसं काही जाणार सगळे संघ पार पडेपर्यंत मी इथेच थांबणार मी स्वतः त्याचा मृतदेह हातात एक बादली घेऊन दोराच्या सहाय्याने विहिरीत उतरला स्मशानात घेऊन जातो आणि सकाळ होईपर्यंत त्याची राखण करत बसतो असं म्हणून काही गावकऱ्यांच्या सहाय्याने त्याने सीतापतीला उचलून मशानात नेलं त्याचे बायकोला मात्र घरीच ठेवलं सीतापती अजूनही अगदी शांत निश्चल पडून होता मशानात गेल्यावर हिमाकरने सर्व गावकऱ्यांना घरी पाठवून दिले आणि सीतापतीवर ओरडून म्हणाला आता ढोंगपुरे उठ आणि माझा एक रुपया दे परत ते नेहमीसारखे भांडू लागले खूप अंधार पडला स्मशानात काही चोर आले त्यांचे जवळ बराच चोरीचा माल होता स्मशानात कोणाचा अडथळा येणार नाही आणि आपल्याला आरामात बसून सर्व मालाची वाटणी करता येईल असा त्यांचा अंदाज होता पण पाहता तर काय एका चितेवर एक प्रेत उठून बसला आहे दुसरं प्रेत त्याच्या शेजारी उभा आहे आणि दोघांचं भांडण चाललं आहे त्या चोरांची भीतीने गाळण उडाली भूत भूत असं म्हणत त्यांनी सगळा माल तिथेच टाकला आणि ते पळून गेले सगळा चोरीचा माल पाहताच सीतापती चितेवरून उतरून त्याच्यापाशी गेला पाठोपाठ हिमाकरही गेला त्या दोघांनी त्या मालाची नीट वाटणी केली पण तरीही एक रुपयाचा प्रश्न बाकी उरला त्यावरून भांडण जुंकलं थोड्या वेळाने धीर गोळा करून चोर स्मशानात परत आले सीतापती आणि हिमाकर मोठमोठ्या आवाजात अजूनही ते एका रुपयासाठी भांडत बसले होते दोघांनीही मागे वळून पाहिलं नाही चोरांनी ऐकलं त्यांना वाटलं एवढी मोठी लूट होती तरीही ही दोन भूतं एका रुपयावरून भांडत बसले आहेत नक्कीच भूतांची संख्या बरीच जास्त असणार त्या कल्पनेने चोरांची भीतीने गाळून उडाली व ते पळून गेले अखेर सीतापतीने हिमाकरचा एक रुपया देऊन टाकला हिशोब चुकता झाला दोघे शांतपणे आपल्या घरी परत गेले तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद